एकवीरा आई मंदिर हे महाराष्ट्रातील लोणावळा जिल्ह्यापासून सुमारे 11 किलोमीटर अंतरावर कार्ल्या गावात आहे. मंदिरात पोहोचण्यासाठी सुमारे 500 पायऱ्या चढून जावे लागते. प्रामुख्याने आगरी कोळी समाजाचे व इतर समाजाचे लोक इथे देवीच्या पूजेसाठी येत असतात. महाराष्ट्राची आराध्य दैवत म्हणून आई एकवीरा नवसाला पावणारी मानली जाते. एकवीरा आईचे मंदिर दररोज सकाळी पहाटे 5 वाजता उघडले जाते. एकवीरा आई ही एक हिंदू दैवत आहे. पौराणिक कथेनुसार हे मंदिर 5 पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या कालामध्ये एका रात्रीत बांधले होते. तर मित्रांनो, अजून देखील तुम्ही इथे आला नसाल तर नक्की भेट द्या. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आज आम्ही जाणार आहोत कार्ल्याला, म्हणजेच एकवीरा आईच्या दर्शनाला. सो आता आम्ही सध्या CNGच्या लाईनीमध्ये आहोत. CNG भरल्यानंतर थेट आम्ही जाणार आहोत जुईनगरला. जुईनगरला माझे 3 मित्र उभे आहेत, तिथून आम्ही त्यांना रिसीव्ह करू आणि मग पुढे जाऊ. तर आता माझ्या जोडीला आहेत माझे मित्र रोनित, आमच्या इथे राहतात, त्यामुळे आम्ही दोघे एकत्र निघालो इथून. सो बघूया आता पुढे. तर फायनली आम्ही सगळे मित्र एकत्र आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत थेट कार्ल्याला, म्हणजेच आई एकविराच्या दर्शनासाठी. सो माझे मित्र विनोद, कल्पेश, ऋषी आणि Ronit. So good morning guys. तर आता वाजलेत 10 आणि आम्ही निघालेलो 6 वाजता सकाळी. ट्रॅफिक असल्या कारणाने आम्हाला थोडा टाईम झालं इथे यायला, बट आता आमची जर्नी स्टार्ट झाली. तर रस्त्याचं काम चालू असण्या कारणाने आम्हाला जवळजवळ अर्धा एक तास गेला ट्रॅफिकमध्ये आणि आता आम्ही ट्रॅफिकमधून कसे बसे निघालेलो आहोत इथून. आणि आता माझे मित्र विनोद हे बोलतात महाकुंभला जावं, असंच गाडी पण आहे, पोरं पण आहेत, महाकुंभला जाण्याचा विचार चाललेला, पण मी बोललो नाही जायचं, माझी इच्छा नाही तर मी जाणार नाही. तर कल्पेशची इच्छा अशी आहे का उज्जैनला जायचं, पण काय फायदा नाही, पाप केले ते धुणार नाही, म्हणून तू जर मी स्टार्टिंगला जाणार आहोत, आईचं दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर आम्ही लोहगडला जाणार आहोत. ते लोणावळ्यापासून 12 ते 13 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि आईचं मंदिर देखील लोणावळ्यावरनं 12 ते 13 किलोमीटर अंतरावर आहे. तर आम्ही आधी आईचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर पुढे जाऊ. सो स्टार्टिंग मंदिरापासून करू. त्यानंतर आम्ही लोणावळा इथे पोचलो आहोत आणि इथून आता खंडाला घाट संपलेला आहे इथून. तर फायनली आपण कार्ल्या गावात पोचलो आहोत. अगोदर पायथ्याशी दर्शन घेऊ आणि त्यानंतर आपण आई एकविरेच्या मंदिरात दर्शन घ्यायला जाऊ. जय ekvira mauli.
करल्यामध्ये एक देऊल हाय, देवलामध्ये
बाळाची हवा टाईट झालेली आहे.
ही बघ सुखी जिंदगी.
ही बघ सुखी जिंदगी.
साईडला पण आहे डायरेक्ट मध्ये.
देवलामध्ये माझी एकवीरा माय, पायऱ्या चढून वर मी आयलो तया बैसली करल्याची माय गो. पायऱ्या चढून वर मी आयलो तया बैसली करल्याची माय गो. माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो.
तुला बांधीन कोमराचा हमीन कार्यान.
काय आला नारळ? पोचला देवीला उलटा येड्या. देवीला पोचला नारळ तुझा, त्याचा परत <laughs> पापी माणूस आहे.
आई माझी कुली कुली गो, आई माझी कुली, आई माझी कुली कुली गो, आई माझी कुली.
आई माझी सर्वानुग्राहक सर्वानु.
तर फायनली गाईज आईचं दर्शन झालेलं आहे, एकवीरा आईचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत थेट कुठे जायचं आता?
कोण आहे रे हा? लोहगड.
लोहगडला जायचं. पण आता सध्या आम्ही खूप दमलेलो आहेत आणि 1 वाजलं आहे. तर आपण लंचनंतर थोडा उशीर विश्रांती घेऊ आणि त्यानंतर डायरेक्ट लोहगडला जायचं आहे. तिथे पण महाराजांची खूप मोठी पुण्याई आहे आणि हे आपण पूर्ण कव्हर करणार आहोत नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आपण बसू नको दोघं पण.
सो गाईज बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
भगत तुझा.